मार्तंड भैरवाचे कडे पठार महाराज की, खंडेराव महाराज की, आई राजा संत जनार्दन स्वामी महाराज की, संत नारायणगिरी महाराज की, सच्चिदानंद साईनाथ महाराज की, संत जनार्दन स्वामी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महामंडलेश्वर भगवान की, बोलो सब संतन की. गोड गोड मल्हारीचे नाम राया. गोड साईबाबाचे नाम राया. म्हणून भक्ती केली गणरायाची, नाही का? सुंदर असा गण झाला. मग आता एका छोटस खंडेरायाचं गीत. मग ह्या गीतामधून मुरळीने आपल्या जीवनाचा उद्धार केला कसा केलेला आहे ऐका छोट्याशा गीतामधून. आजी नाही बापान खंडेरायाला विनवला. म्हणून मंडळी पूर्वीचे जुना माणसं खंडेरायाला नमस्कार करायचे. देवा मला एखादा मुलगा होऊ दे तुला वाघोबा सोडीन, एखादी मुलगी होऊ दे तुला मुरळी सोडीन. जुने लोक नमस्कार करत होते, आता तसं काहीच राहिलं नाही. मग या गीतामधून काय सांगितलं? आजी नाही बापान खंडेरायाला विनवला, आजी नाही बापान खंडेरायाला विनवला. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवला, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवला, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवला.
आजी नाही बाबा
खंडेरायाला विनवला,
आजी नाही बाबा
खंडेरायाला विनवला.
किती नशीब माझ्या
मला त्यानं मुरळी बनवला, मला त्यानं मुरळी बनवला.
किती नशीब माझ्या किती नशीब माझ्या मला त्यानं मुरळी बनवला.
नाही जगाची कदर नाही वर पदर, हातात घेतली गाठी बाई मी हातात घेतली गाठी. नाही जगाची कदर नाही वर पदर, हातात घेतली गाठी बाई मी हातात घेतली गाठी. मला घरात निघतोय सोन्याचा धुरपण, नाचते मल्हारीसाठी बाई मी नाचते मल्हारीसाठी, बाई मी नाचते मल्हारीसाठी, बाई मी नाचते मल्हारीसाठी. भक्ती घराण्याचं रक्त अंगी भिनवलं, भक्ती घराण्याचं रक्त अंगी भिनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं.
आई बापाला
खंडेरायाला विनवलं,
आई बापाला
खंडेरायाला विनवलं,
किती नशीब माझं
मुरळी बनवलं,
किती नशीब माझं
मुरळी बनवलं.
किती नशीब माझं मला मुरळी बनवलं.
नाही कोणाची पर्वा आता, नाही कोणाचं घेणं देणं, कुणाचं घेणं देणं. नाही कोणाची पर्वा आता, नाही कोणाचं घेणं देणं, कुणाचं घेणं देणं.
आयुष्यभर मिळावं भारी भंडाऱ्याचं घेणं, भारी भंडाऱ्याचं घेणं,
भारी भंडाऱ्याचं घेणं, भारी भंडाऱ्याचं घेणं.
हो चरणी त्याच्या स्वर्गाचं मी सुख जाणवलं, चरणी त्याच्या स्वर्गाचं मी सुख जाणवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं.
हे आजी नाही बापाला खंडे,
रायाला विनवलं,
हे आजी नाही बापाला खंडे,
रायाला विनवलं.
किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं.
वेळ काळ नाही वाटे गाणं साजनीच गाव, गाणं साजनीच गाव. वेळ काळ नाही वाटे गाणं साजनीच गाव, गाणं साजनीच गाव. मर्दाना सुद्धा नाव मुखी मल्हारी जयाव, मुखी मल्हारी
जयाव मुखी मल्हारी जयाव.
कोमल आवाजामध्ये मी गाणं कोमल आवाजामध्ये मी गाणं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं.
हे आजी नाही बापाला खंडे,
रायाला विनवलं,
हो आजी नाही बापाला खंडे,
रायाला विनवलं. किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं. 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 मुरळी बनवलं. मुरळी बनवलं. मुरळी बनवलं. आजी नाही बाबा खंडेरायाला किती नशीब माझं थोर मला त्यानं,
मुरळी बनवला,
किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बना, किती नशीब माझं थोर मला त्यानं मुरळी बनवलं.